मंगरुळपीर तालुका तसेच वाशिम जिल्ह्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणावर हानी केली आहे. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे नुकसान होऊन शेत जमीन खरडून गेली, तर अनेक ठिकाणी गुरेढोरे वाहून जाण्याच्या घटना घडल्या आहेत. गोरगरीब शेतमजुरांच्या झोपड्यांमध्ये पाणी शिरून घरगुती संसारोपयोगी साहित्याची हानी झाली आहे. कपाशी, सोयाबीन, तुरी, हळद आदी खरीप पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या भीषण परिस्थितीची गंभीर दखल घेत आमदार शामभाऊ खोडे यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले असून नुकसानीचा संपूर्ण अहवाल शासनाकडे पाठविण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे. वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आमदार खोडे म्हणाले की शेतकऱ्यांवर आलेल्या या संकटाच्या काळात शासन खंबीरपणे आपल्या पाठीशी असल्याचे मत पालकमंत्री यांनी व्यक्त केले. शासन तुमच्या सोबत आहे. पंचनामे करून मिळणाऱ्या मदतीत कुठलाही विलंब होऊ देणार नाही. शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळवून देणे ही माझी प्राथमिक जबाबदारी आहे. शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याला वंचित ठेवले जाणार नाही, असे मत पालकमंत्री महोदयांनी व्यक्त केले. Ajinkya Bharat News करिता प्रतिनिधी फुलचंद भगत.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगावसह इतर तालुक्यामध्ये जोरदार गेली 4 दिवसापासून पाऊस पडत आहे. 40 वर्षानंतर एवढा मोठा पाऊस यापूर्वी या जिल्ह्याला एवढा पडला नव्हता. या पावसामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी शेतं वाहून गेलेले आहेत. सोयाबीन, हळद, तूर, कपाशी, उडीद, मूग, भाजीपाला, फळबागा अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. काही ठिकाणी जनावरेही पुरात वाहून गेली आहेत. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर असतील, सर्वच अधिकाऱ्यांना जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याला ताबडतोब ती नुकसान भरपाई कशी मिळेल ह्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळं मला सर्व शेतकरी बांधवांना, सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं आहे की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांचंही लक्ष आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील हे जे जिथं अतिवृष्टी ज्या झाली ती त्याच्यावरती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. निश्चित प्रकारे सरकार, आपली शासन आपल्या जिथं जिथं नुकसान झालं त्याची त्याला आपल्याला भरपाई मिळण्यासाठी खबरदारी घेणार आहे. धन्यवाद.
पाणी मावल्यानं त्याच्यामध्ये सगळ्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे. कोंढाळा गावामध्ये 20-25 जनावरं पण वाहून गेली त्याच्यामध्ये. हो, आणि इकडे पैनगंगा नदी जी आहे, ढिल्ली, तोडगाव, वारला त्या साईडला पैनगंगा नदी पण हे झाली आहे. त्याच्यामुळं आपल्याला खूप सिरियसली या सगळ्या गोष्टीवर कशा प्रकारचं संरक्षण त्यांना देण्यात येईल, कुठं कुठं जास्ती प्रमाणात पावसामुळं गावाचं नुकसान झालं आहे, कुठं कुठं घरामध्ये, शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, त्या सगळ्याचे सर्वे आपण लवकरात लवकर कशा पद्धतीने करता येईल आणि शेतकरी हो, त्या आपण हो, पाऊस चालू आहे सध्या. थांबलं की मी पण आता तुमची जे टीम आहे किंवा तुम्ही असाल तर आपण एक दौरा करून घेऊ, सगळीकडे जाऊ, जितकं होईल तेवढं शक्य. हो हो हो. आणि शेतकऱ्याला दिलासा द्या मोठ्या प्रमाणात. त्यांना सांगा की काही काळजी करू नका, तुम्हाला शासनाकडून जे मदत देण्यात येईल ते लवकरात लवकर आपण देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तुम्ही पण करणार आहे, मी पण करणार आहे. सीएम साहेबाच्या पण संपर्कामध्ये आहे. कदाचित सीएम साहेबशी माझं बोलणं होईल, मेसेज टाकला आहे साहेबांना. हो, त्यांना धीर देणं गरजेचं आहे मॅडम. शेतकऱ्यांना परिस्थिती खूपच खराब आहे. हो. हो, पाणी आला. मला तिथून फोन आला होता. मी पुरी जे आहे आता सध्या चार्जमध्ये, त्यांना सांगितलं की तिथं पाणी खाली करण्याचा प्रयत्न करा, नाही तर मग तिकडे शिफ्ट करून टाका. हो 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 हो, चालेल चालेल. हो.